कोणालाही न दुखावता मराठ्यांना आरक्षण द्यावं, माजी खासदार रामशेठ ठाकूर. मुख्यमंत्री आणि सरकार सांगतंय की कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ. जर या पद्धतीने मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर 100% दिले तरी चालेल. पण ज्यांच्या त्यांच्या जीवावर येणार असेल तर प्रत्येकाला हातपाय देखील हलवावे लागणारच. पण आम्हाला असं वाटतंय की कोणालाही न दुखावता मराठ्यांना आरक्षण द्यावं. तसंच गावबंदी न करता लोकशाहीत सर्वांचा आदर देखील ठेवला पाहिजे, असे मत माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी डोंबिवलीत पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.
आत्ताच्या क्षणी हा मराठा समाज 12% आहे आणि या क्षणी 50%च्या जास्त आरक्षण त्यांनी घेतलेलं आहे. मग ते शासकीय सेवेत असो, पोलीस, न्यायिक असो, सर्व स्तरावर आम्ही त्याला आजही आज ऑब्जेक्शन घेतलं नाही. पण जर का सगळेच हे सरसकट आले तर हे राज्यस्तरावर मराठ्याच राहतील आणि उद्या उमेदवारी देताना किंवा ह्याच्या प्रतिनिधित्व देताना सुद्धा ते आम्हाला डावलतील. आमचे आरक्षण जी काय आता OBCची जे आहेत, जे काय पर्सेंटेज आम्हाला मिळतात तीही नष्ट होतील आणि शिक्षणापासून वर वंचित राहू, शिष्यवृत्ती आम्हाला मिळणार नाही आणि आम्ही दास्य म्हणून राहायचं का, हा आमचा प्रश्न आहे आजही.
एकंदरीत असं वाटतं की तू ज्या पद्धतीने आपण बोलले की पुढे जाऊन भविष्यात तुम्ही म्हणजे इतर समाजाचे यांचा गुलाम बनेल.
नाही, आम्ही गुलाम म्हणजे आम्ही दास्य बनणार नाही कोणाचं, हे आम्ही आजही सांगतोय. आम्हाला आमचा हक्क आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. आमचं आजही आहे मराठा समाजात देखील गरिबी आहे, त्यांनाही 10-15% स्वतंत्र गट करून द्यावं. पण सगळ्यांना जसं क्रिमिलेअर आहे तसं क्रिमिलेअर लावं, नाहीतर मराठा साखर कारखानदारी त्याचा फायदा घेतील. त्यामुळे त्या गरीब वर्गाला सुद्धा आरक्षण द्यावं, ही आज आमची मागणी आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर आता आगरी समाजाची नेमकी भूमिका काय असणार आहे, कशा प्रकारचा एल्गार असेल किंवा मराठा याच्यामध्ये आरक्षण दिलं?
आमचं म्हणणं आहे की मराठा हा आमचा दुश्मन नाही, आमचे मैत्री संवाद संबंध आहेत. पण जर का कोणीही सांगत असेल का आम्ही ह्यांना हे करू, असं करू, कुणी करू नये. कारण शेवटी असं आहे, प्रत्येकाला हे असते. आज असं आहे की ज्या पद्धतीने सगळे हॉटेल जाळल्या जातं, आमदारांची घरं जाळल्या जातं, मंत्र्यांच्या गाड्या फोडल्या जातात, अशा वेळेत वास्तविक यशवंतराव चव्हाणांनी जे शब्द काय उच्चार काढलं त्याचा आज पुनरावृत्ती होतोय का बघा ना जरा. त्यांच्या विचारापासून आज फारकत होते. ज्यावेळी यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं अशा प्रकारे शांत कोणी या महाराष्ट्रात त्यांच्यावर मी कडक कारवाई करेन. आज आमचं म्हणणं आहे, आमचा ओबीसी समाज जरी अशा प्रकारे शांत निर्माण करत असेल त्याच्यावर कडक कारवाई करावी. कारण हाही महाराष्ट्र सुजलम सुफलम बनवायचा असेल तर सर्वांनी एकोप्याने बसणं आवश्यक काळाची गरज आहे असं मला वाटतंय.
ओबीसी समाज याच्यामध्ये जे काही मतभेद होत आहेत त्या संदर्भातलं सुद्धा आता आता ओबीसी समाज पुन्हा एकदा मराठा समाजासमोर राज्य सरकारला विनंती करण्यासाठी उभा राहणार आहे, त्यांची सभा आहे. नेमकं या भूमिकेकडे तुम्ही कसं बघता?
एक बघा, मी ओबीसी समाजाचा आहे. आमचे ओबीसी समाजाचे नेते इथं दशरथ पाटील साहेब आहेत, त्या कमिटीमध्ये उपाध्यक्ष आहेत ओबीसीच्या महाराष्ट्राच्या. आणि त्याच्याबरोबर आमचं सर्वांचं मत जे आहे, आपण इथले आगरी, कोळी, कराडी, बारा बलुत्या जे आहेत या सर्वांचं एक मतच आहे की आमच्या आरक्षणाला हात लागता कामा नये. सरकार आज फडणवीस साहेब किंवा मुख्यमंत्री साहेब वगैरे आपल्याला आश्वासन देत आहेत की तुम्हाला हात न लावता आम्ही देऊ, त्यांना वाढवून द्यायचं असेल तर आम्हाला न हात न लावता ते दिलं जर तर आम्हाला 100%, नाही तर शेवटी ज्याच्या त्याच्या आपल्याच जीवावर जर उठलं तर आपल्यालासुद्धा मग आपल्याला हातपाय हलवावेच लागतील. आणि त्या पद्धतीने मग आपल्याला प्रयत्न करायचे आहेत, ते प्रत्येकजण करणार आहे. पण मला वाटते एक गोष्ट अशी की सर्वांना सामान्य, सर्वांना आपला जसं कुणाला न दुखावता होईल असं आपल्याला त्यांना आरक्षण वाढवून द्यावं काय असेल ते, पण आपल्या मात्र आरक्षणाला हात लावता कामा नये.
छगन भुजबळ जे आहेत, ज्या पद्धतीने आरक्षणासाठी नेहमी लढतात, ते आता त्यांच्यावरती त्याला गोळी मारल्या जाईल अशा प्रकारची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. याकडे तुम्ही कसं बघता?
एक गोष्ट अशी आहे बघा, आता मला काय ते माहीत नाही गोळी मारल्या जाईल कोण बोलला काय बोलला, पण एक गोष्ट नक्कीच अशी आहे, काही लोक अशी थोडेसे अडाण्यासारखे वागतात, पण त्याला अशी गोळी मारण्याची भाषा जी आहे ना, ही अडाण्याची भाषा झाली साधारणतः. असं व्हायला नको, कोणी बोलत असेल त्यांनी त्यांना करू. प्रत्येकाची ताकद आहे ना, ओबीसी समाज किती आहे म्हणून सांगितलं ना, मग प्रत्येकानं मराठ्यांना उत्तर द्यायचं, ओबीसीनं उत्तर द्यायचं, त्याला तुमचे आम्ही इतके पाडू, आम्ही तुमचे तितके पाडू, तरी कुणाची ताकद किती आहे? थोड्या जनगणना झाली ना जातीने, या जनगणना ती झाली असते पण समजलं असतं. आज न उद्या सरकारला ते करावे लागेल, केंद्र सरकारपर्यंत जाईल. आणि त्याच्यानंतर आगरी समाजांनी मागणी पहिल्यापासून केलेली आहे. मागं तर मी खासदार असताना इथले आपले बरेचसे आगरी समाजाचे कार्यकर्ते दिल्लीपर्यंत गेले होते, तिथे भेटले होते. तर अशा पद्धतीने हे साधारणतः झालं तर प्रश्न मिटेल, अशी भाषा कोणी करू नये असं मला वाटतं.
अजूनही मराठा समाजाकडनं गावबंदी हा विषय खूप ताणला जात आहे, त्या विषयाबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर.
मला वाटतं थोडा फरक पडला आहे. पूर्वीचं त्यांचं जे वर्तन होतं, हम करे सो सर्व, ते आता कमी झालेलं आहे याच्यातून. आणि आस्ते आस्ते सरकार पण त्यांना जी समज देते तर त्या पद्धतीने झाल्यानंतर मला त्यांना ते करावं लागेल की असं न करता, ही लोकशाही आहे, लोकशाही मार्गाने सर्वांचा आदर ठेवून सर्वांवर न्याय, कोर्ट कचेरी आपला सर्वोच्च न्याय आहे ना. काश्मीरचा प्रश्न हा सर्वोच्च न्यायाने निर्णय दिला आणि त्याच्यामध्ये म्हणजे किती जरी ते अब्दुल्ला आणि बिब्दुल्ला आणि तिथले जे कोणी असतील सांगत असतील, पण सांगितलं नाही, ह्या 370 कलम गेला आणि सर्वांना हक्क तिथं जमीन घ्यायचा काय करायचा मिळाला. तर हाच न्याय सर्व समाजाकरता न्याय जो आहे तो आपल्याला ओबीसीला आणि त्यांना सारखा न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे.